परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांच्या अंतिम म्हणजे शेवटच्या जे अंतिम क्षण असतो त्या शेवटच्या दिवशी बाबासाहेबांच्या मनातून अंतःकरणातून एक शब्द बाबासाहेबांना आठवले की या साऱ्या आपल्या समाजबांधवांना त्यांच्या अंतःकरणातील शेवटचे शब्द म्हणून मी गायनरूपी स्वरूपामध्ये घेत आहे. हे अंतर मनाने बोले भीमराया, काळ आला बाळांनो आता मला न्याया. अंतर मनाने बोले भीमराया, काळ आला बाळांनो आता मला न्याया. अरे आता मला न्याया. एकमेकांना एकमेकांना सांभाळा तुम्ही, मी नाही आता तुम्हाला रे पाया. एकमेकांना सांभाळा तुम्ही, मी नाही आता तुम्हाला रे पाया. मनूचा हा खेळ तुम्हा कळणार नाही, मनूचा हा खेळ तुम्हा कळणार नाही. तुमचं आणि त्यांचं कधी जुळणार नाही, तुमचं आणि त्यांचं कधी जुळणार नाही. शब्द हे माझे बाळांनो आता, शब्द हे माझे बाळांनो आता, जाऊ देऊ नका वाया. एकमेकांना सांभाळा तुम्ही, मी नाही आता तुम्हाला रिपाया. एकमेकांना सांभाळा तुम्ही, मी नाही आता तुम्हाला रिपाया. तुम्ही तुमची जबाबदारी स्वतःच घ्यावा, अरे तुम्ही तुमची जबाबदारी स्वतःच घ्यावा. शिकलेल्यांनो तुम्ही भाबड्यांना साथ द्यावा, शिकलेल्यांनो तुम्ही भाबड्यांना साथ द्यावा. विरोधकाच्या दावणीला तुम्ही, विरोधकाच्या दावणीला तुम्ही जाऊ नका रे राया. एकमेकांना सांभाळा तुम्ही, मी नाही आता तुम्हाला रिपाया. एकमेकांना सांभाळा तुम्ही, मी नाही आता तुम्हाला रिपाया. कालभटा ब्राह्मणाचा मी केला प्रतिकार, कालभटा ब्राह्मणाचा मी केला प्रतिकार. त्यांच्या इतका तुम्हालाही दिला अधिकार, अरे त्यांच्या इतका तुम्हालाही दिला अधिकार. म्हणून बबन आज यक्षणाला, म्हणून बबन आज यक्षणाला गर्वाने लागे गीत गाया. एकमेकांना सांभाळा तुम्ही, मी नाही आता तुम्हाला रे पाह्या. एकमेकांना सांभाळा तुम्ही, मी नाही आता तुम्हाला रे पाह्या. एकमेकांना सांभाळा तुम्ही, मी नाही आता तुम्हाला रे पाह्या. जय भीम.